36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वर्हा आणि घोटा येथे एकाच वेळी जबरी चोरी. मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 3 ते 5च्या दरम्यान वर्हा येथील रोशन विनोद बंद्रे यांच्या किराणा दुकानातील 8,000 रुपये रोख तर चिल्लर माल 1,000 ते 1,200 रुपये यांचा माल चोरट्यांनी नेलाय. दुसरी घटना, त्याच रात्री गणेश रामचंद्र रावेकर यांच्या घरी चोरट्यांनी मोर्चा वळवलाय. त्यांच्या घराची साखळी काढून त्यांच्या घराची सोन्याची नथ, सोन्याच्या गठू, चांदीच्या तोरड्या असा जवळपास 20,000 रुपये ते 25,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी नेलाय. गणेश रावेकर हे बालाजीला दर्शनासाठी गेले आहेत. त्यांच्या घरी पत्नी आणि मुलगी, मुलगा घरी होते. त्याच रात्री घोटा येथील पानटपरी फोडण्यात आली आहे. निलेश सुरेश रताळे यांच्या पानटपरीमधून रोख रक्कम जवळपास 1,000 रुपयांची आणि काही चिल्लर माल चोरट्यांनी नेलाय. या परिसरामध्ये चोरीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. पुढील तपास कुऱ्हा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर अनुप वाकडे यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी जाऊन महिला पोलीस हवालदार सपना निरगुळे, पोलीस शिपाई अक्षय विरघट हे पुढील तपास करताय.
गणेश रामचंद्रजी रावेकर यांच्याकडे काल 3-3:30च्या दरम्यान चोरी झालेली आहे. तर एक नथ आणि पैजब.
म्हणजे सोन्याचे भांडे, दागिने.
सोन्याचे भांडे, दागिने आणि एक गट्टू म्हणून होता 5-6 हजाराचा, तो पण गेला आहे आणि 12,000 रुपये रक्कम होती.
बरं, हे आले रात्रीला, मध्यरात्री म्हणजे हे पहाटे आले?
हे आले 3-3:30च्या दरम्यान.
हो ना, त्या काळामध्ये मग तुमच्या घरामध्ये म्हणजे ते कपाट वगैरे पुढे चोरला आहे त्यांनी?
हो, कपाट वगैरे काढलं, हे म्हणजे भांडे कुंडे फेकफाक केले.
देवघरातलं वगैरे सामान.
देवघरातल्या वगैरे काळकूळ केलं. आणि इथे रोशन बद्रेकडे आमच्या गावात एक आणखी झाली.
रोशन बद्रे म्हणजे दुकानवाले?
किराणा दुकान त्यांच्या घरी पण झाली दुकानात आणि घोटाला पण झाली आणि अशोकनगरला पण झाली.
मग तुम्ही FIR वगैरे केली पोलीस स्टेशनला?
मी गेलो होतो FIR द्यासाठी, तर साहेब लोकांनी म्हटलं की बाबा तुम्ही पहिले तुमच्या घरी जा आणि भांडे वगैरे पाहून या, काही आहे का त्याच्यामध्ये, पैसे वगैरे आहे का. तर कुरा पोलीस स्टेशन.
कुर्हा पोलीस स्टेशन आहे ना?
आणि मी घरी आलो परत, तर मग त्यांना कॉल आला, मला कॉल आला आणखी की बा काही नाही आहे म्हटलं. मी सांगितलं त्यांना, तर मी म्हटलं की बा पावत्या मिळाल्या मला, तर त्यांनी म्हटलं की पावत्या घेऊन या.
बरं, तुमचं नुकसान किती रुपयाचं झालं असेल अंदाजे?
आमचं नुकसान असेल जवळपास 25 ते 30 हजार रुपये.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
राजनकर, राहणार अशोकनगर. मी आज माझ्या भावाच्या घरी चोरी झाली अशोकनगरला रात्री 2 ते 3च्या दरम्यान. त्या संदर्भात मी इथे पोलीस स्टेशन कुऱ्हा येथे फिर्याद देण्यासाठी आलो, तक्रार देण्यासाठी. तर तेव्हा मी 7:30 वाजतापासून आत्तापर्यंत, आता जवळपास 11:30 वाजले, आतापर्यंत आमची दखल घेण्यात नाही आली. त्यामुळे आता शेवटी साहेबांना विचारलं तर ते तुम्ही पावत्या आणा, हे आणा, ते आणा.
आणि हॅरेसमेंट होऊन राहिली. तर याबाबत माझा प्रशासनावर एवढा रोष आहे की तात्काळ चौकशी करा आणि जे कोणी आरोपी असेल त्याला तत्काळ अटक करण्यात यावी.
बरं, वर्हा व घोटा या ठिकाणावर होऊन सुद्धा आपल्या इथं अंजनसिंगी या रोडवर पण झाली आहे नाही?
अंजनसिंगीला मागच्या आठवड्यात अंजनसिंगीला त्या मंदिरात झाली आहे. आणि काल गुंजीलाही काही लोकांनी सांगितलं की गुंजीतही आढळले म्हणून हे चोरी.
गुंजीमध्ये.
आणि रात्री हे तिसऱ्यांदाच आहे, यांच्या घरी तिसऱ्यांदा आले, राजूभाऊ राजनकर यांच्या घरी तिसऱ्यांदा. पहिल्यांदा आले, गेट ठोकलं जाईना, दुसऱ्यांदा आले, बेल वाजवली घराची, वरच्या माळ्यावर झोपत होते, आजारी आहे पत्नी त्यांची, त्याच्यामुळे ते वरतं झोपत होते.
पोलीस प्रशासनाने त्यांना तात्काळ अटक करून सामान्य जनतेंना विश्वासात घ्यावं. आणि जवळपास हे गाव 10 ते 12 हजार लोकवस्तीचं असून इथे काही प्रतिष्ठित नागरिक, काही व्यावसायिक, काही व्यापारी हे राहतात. कोणी <clears throat> कामानिमित्त बाहेरगावी जाते. आणि असंच हे रावेकर कुटुंब बालाजीच्या दर्शनासाठी गेलेलं आहे. त्यांच्या घरी कोणीच नव्हतं. त्यांनी कुलपं लावून ते बाजूला त्यांचा भाऊ राहतो, त्यांनाही सुद्धा माहीत नाही पडलं. 3 ते 4च्या दरम्यान त्यांनी पूर्ण घर साफ केलं. आता किती अंदाज काय आहे, कसा आहे, हे त्यांच्या भावांनी पाहिलं आणि त्यांना एक तुटपुंजीच माहिती मिळाली. ते आल्यानंतर ते कळेल त्यांच्या घरचं काय काय गेलं, काय काय नाही गेलं. आणि घोट्याला पण तसंच झालं. आणि अशी माहिती समोर आली की अंजनसिंगीला पण सुद्धा झालेली आहे. अंजनसिंगीचं मला माहिती नाही.
अशोकनगर.
अशोकनगरला, अंजनसिंगीमध्ये अशोकनगर आहे, हे सुद्धा रोडवरचंच गाव आहे. अशा ठिकाणी जर अशा चोऱ्या वाढत चालल्या तर यांना
याच्यावर दखल घेण्यात यावी.
पोलीस प्रशासनाने याच्यावर दखल घेण्यात यावी, ही माझी नम्र विनंती आहे. आणि नागरिकांना विश्वासात घ्यावं, हीच माझं पोलीस प्रशासनाला म्हणणं आहे.
ठीक आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.